वाशिममध्ये उघड्या चेंबरचा धोका. पाटणी चौक अकोला नाका रस्त्यावर अपघाताचा सापळा. नगर परिषदेच्या हलगर्जीपणावर नागरिक संतप्त. सिमेंटचा रस्ता खोदून सोडला जीवघेणा खड्डा. नागरिकांचा संताप उसळला. सूचना फलकाशिवाय सुरू असलेल्या कामामुळे अपघाताचा धोका वाढला. पाटणी चौक ते अकोला नाका या वर्दळीच्या मुख्य सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावरील डिव्हायडरच्या खाली चेंबर बसवण्याचे काम सुरू आहे. या कामादरम्यान रस्ता खोदून मोठा खड्डा उघडा ठेवण्यात आला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी कुठलाही सूचना फलक किंवा सुरक्षा बॅरिकेड लावण्यात आलेले नाही. ही गोष्ट गंभीर धोक्याचे निमंत्रण ठरत आहे. दररोज या मार्गावरून हजारो वाहने, शाळकरी मुले आणि पादचारी जातात. दोन चाकीपासून मोठ्या ट्रकपर्यंत वाहनांची सततची वर्दळ असलेल्या या रस्त्यावर उघड्या चेंबरमुळे कधीही मोठा अपघात होऊ शकतो. नगर परिषद प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे, अशी तीव्र नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे. गंभीर बाब म्हणजे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या समोरच हा खड्डा उघडा दिसून येतो आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीत असूनही कोणतीही काळजी घेतली न गेल्याने प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सह्याद्री माझा न्यूजने प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता रस्त्यावरील काम निष्काळजीपणे सुरू असल्याचे स्पष्ट दिसले. नागरिकांचे म्हणणे आहे की जर या खड्ड्यामुळे एखादा अपघात झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांवर राहील. नागरिकांची मागणी आहे की तात्काळ चेंबरचे काम पूर्ण करून खड्डा बुजवावा आणि तोपर्यंत योग्य सूचना फलक, बॅरिकेड्स व प्रकाश योजना करावी, अन्यथा या गंभीर बाबीवर मोठा आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे. सह्याद्री माझा न्यूज प्रतिनिधी पंढरीनाथ पाटील, वाशिम.
नमस्कार, सह्याद्री माझा न्यूज, आपण वाशिममध्ये आहोत. पाटणी चौक ते अकोला नाक्यापर्यंत या ठिकाणी आपण बघू शकतो जे नाला आहे चंबर, ते खोदून ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो इकडे की कुठल्याही प्रकारचा त्या सूचना फलक नाही आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा सूचना फलक नाही आहे. नगर परिषदेने खोदून ठेवलेले कामं आहेत.